नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब, इंस्टाग्राम Sai Radium Dhoki आणि फेसबुक लाईव्ह ह्याच्यामध्ये आपले स्वागत आहे. तर चला, आपल्याकडे आता नवीन मटेरियल उपलब्ध झालेलं आहे, ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा हे काय, हे आपण ज्या ठिकाणी आपले आरशे बसतात ना त्या ठिकाणी हे गद्दे बसणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे स्माइलीचे हे गद्दे आहेत. हे अशा प्रकारे बसवल्यानंतर असं वर्किंग करतात. ह्याच्यामध्ये 4-5 कलरमध्ये उपलब्ध आहेत. हा गोल्डन कलर आहे, त्याच्यानंतर हा रेड कलर आहे, रेड, हा ब्लॅक कलर आहे, हे बघा आपण पहा. त्याच्यानंतर हा लाल कलर आहे, हा बघा. ह्याच्यामध्ये 4-5 कलरमध्ये उपलब्ध आहेत हे अशा प्रकारचे. हे नवीन गद्य म्हणता येईल याला. ज्या ठिकाणी आपण आरशी बसतो ना हँडलला, त्या ठिकाणी हे बसणार आहेत. तर आपण हे खूप दिवसानंतर बरेच लोकांची ऑर्डर होती की असं काहीतरी नवीन मागवा, म्हणून आपल्या ह्या मागणीसाठी मी हे मागवलेलं आहे. तर ज्यांना पाहिजे त्यांनी या लवकरात लवकर भेट द्या Sai Radium ढोकीमध्ये आणि आपल्या गाडीला बसवून घेऊन जाऊ शकताय. त्याचबरोबर अजून तुम्हाला मी दुसरं मटेरियल जे आलेलं आहे ते आता दाखवणार आहे. त्याच्यानंतर हे 3D sticker आहे, 3D. हे बघा, 3D sticker. गाडीचा टूल किट असतो ना, त्या टूल किटवर बसण्यासाठी दोन्ही साईडला आणि टाकीवर बसण्यासाठी हे मोठं स्टिकर आहे. 3D sticker आहे ते, टाकी, टूल किट. हे बघा, ह्याच्यामध्ये असे, ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत अशा वेगवेगळ्या. जास्त करून तर ईगल आहेत, कारण ईगलला जास्त डिमांड आहे. हे बघा, त्याच्यानंतर हे असं टायगर, हे बघा, 3D sticker आहेत, कसं चमकतं बघा. हे बघा, आपण पाहत आहात, हे बघा, हे एकदम कसं सुंदर क्वालिटी आहे. 3D sticker आहेत लेटेस्टमधले एकदम. आणि त्याच्यानंतर हे झाले टाकीसाठी वापरणारे टाकी किंवा टूल किट जे असेल, ज्या ठिकाणी आपण सूट होईल त्या ठिकाणी आपण बसवून देत आहोत. त्याच्यानंतर शॉक अप्सरला, पाठीमागचे जे शॉक अप्सर असतात त्याला लावण्यासाठी हे बघा, हे असे, हे पण 3Dमधले स्टिकर आहेत ईगलचे.
त्याच्यानंतर हा थोडा ह्याच्यामध्ये बदल आहे थोडा, कलर वगैरे किंवा त्याचं डिझाईन वगैरे. हा बघा, एकदम सुंदर स्टिकर आहेत 3Dमधले. ज्यांना पाहिजे त्यांनी या Sai Radium ढोकीमध्ये. आणि हा आता तुम्हाला प्रत्यक्ष एका गाडीला मी बसवून दाखवणार आहे. चला तर तुम्हाला मी आता 3Dचे स्टिकर शॉक अब्सरला बसवताना प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर चला आता पलीकडे टच केलं आहे का, फक्त पॉज केलं आहे का त्याला? तर अशा प्रकारे आपण तुम्हाला हे गाडीला बसवून दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे ह्याच्यापैकी जर कुठली वस्तू तुम्हाला पाहिजे असेल, हे बघा, हे असे हँडल लागणारे गद्दे, तर लवकरात लवकर भेट द्या Sai Radium ढोकीमध्ये आणि आपल्या गाडीला बसवून घेऊन जाऊ शकताय. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आपले मनापासून धन्यवाद, आभार आहे.